मंडळी, देशाच्या इतिहासात अनेक शहरं ऐतिहासिक आहेत आणि याच ऐतिहासिक शहरापैकी एक महत्त्वाचं ऐतिहासिक शहर म्हणून ज्याला ओळखलं जातं असं अहमदनगर, अर्थातच अहिल्यानगर. एकेकाळी जगातील कैरो, बगदाद सारख्या सुंदर शहराशी या शहराची तुलना व्हायची, कारण हे शहरही तसंच होतं. अनेक ऐतिहासिक वास्तू या शहरामध्ये आहेत आणि याचपैकी एक ऐतिहासिक वास्तू म्हणून जी महाराष्ट्रभर नव्हे तर भारतात प्रसिद्ध आहे ती म्हणजे Chandbibi Mahal, अर्थातच सलाबत खानाची कबर. आज याच ऐतिहासिक वास्तूचा आढावा आपण व्हिडिओच्या माध्यमातून तिथे जाऊन घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, मी अतुल आणि आपण पाहताय AT live. पुन्हा एकदा तुमचं एका ऐतिहासिक व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलेलो आहोत अहमदनगर अर्थात आत्ताचं अहिल्यानगर या शहरापासून साधारणतः 12 किलोमीटर पाथर्डी रोडला असणाऱ्या एका महत्त्वाच्या आणि ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची असणाऱ्या या वास्तूपाशी. खरं तर नगर शहराच्या इतिहासात या वास्तूमुळे फार मोठी भर पडलेली आहे. ही वास्तूच म्हणजे अलीकडच्या काळात जिला Chandbibi Mahal म्हटलं जातं. खऱ्या अर्थाने ही जी वास्तू आहे ही वास्तू दुसरा सलाबत खान, जी 1580 मध्ये दुसऱ्या सलाबत खानाने बांधलेली ही वास्तू खरं तर सलाबत खानाची कबर आहे मात्र, किंवा सलाबत खानचा महल देखील म्हणता येईल, मात्र सगळीकडे ही चांदबिबीचा महाल म्हणून प्रचलित आहे. सगळा इतिहास आपण पाहूयात आणि या वास्तूबरोबरच या वास्तू संदर्भात असलेला इतिहास देखील आम्ही आजच्या व्हिडिओमधून दाखवणार. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने हे ऐतिहासिक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की येत असतात.
तत्कालीन अहमदनगरच्या इतिहासात सलाबत खान हे अत्यंत पराक्रमी व प्रभावी सरदाराचे नाव ठरते. निजामशाहीत दोन सलाबत खान होऊन गेले, दोन्ही काका पुतणेच. पहिला सलाबत खान हा अहमदनगरच्या अहमदशहाच्या काळातील एक सरदार, तर दुसरा सलाबत खान हा मुर्तजा निजामशहाच्या कारकिर्दीतला अत्यंत प्रभावी सरदार व पुढे स्वपराक्रमावर वजीर बनला.
त्याच दुसऱ्या सलाबत खानानं चांदबीबीचा महल बांधला. तत्कालीन ऐतिहासिक ग्रंथात सलाबत खानाला बांधकामाची आवड असल्याचा उल्लेख पाहायला मिळतात. त्याने अनेक ऐतिहासिक वास्तू बांधल्या. तिसगाव नावाचं गावही त्यानेच वसवलं. भातवडी तलाव बांधला, शहापूर मस्जिद, हत्ती बारव बांधली व सलाबत खानाची कबर अर्थातच जी वास्तू आज सगळीकडे चांदबीबीचा महल म्हणून प्रचलित आहे ती शहा डोंगरावरील वास्तूही त्यानेच बांधली. त्याच्या मृत्यूनंतर त्यास तेथे दफन करण्यात आले. त्या संदर्भात बुरहाने मासीर या ग्रंथात उल्लेख आढळतात. नगरपासून साधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावर एक टेकडी आहे. या टेकडीला शहा धनगरची टेकडी असंही म्हणतात आणि तेथेच सलाबत खानाला पुरण्यात आलं, जी वास्तू आज चांदबीबीचा महल म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आणि प्रचलित आहे. तत्कालीन लेखकांनी जरी सलाबत खानाने आपल्या कबरीकरिता ही वास्तू आधीच बनवून ठेवली होती असा उल्लेख केलेला असला तरी देखील जवळजवळ 12 वर्ष वजीर पदावर अत्यंत प्रभावीपणे काम करणाऱ्या सलाबत खानाने ही वास्तू केवळ एवढ्याच कारणाकरता उभारली असावी हे अनेक इतिहासकारांना पटत नाही. कारण महालाच्या एकंदर बांधणीवरून केवळ आपली कबर येथे असावी एवढ्याच उद्देशाने त्याने हा महाल बांधला नसावा. कारण वास्तूची रचना, त्याचे स्थान याचं अवलोकन जर आपण केलं तर कबरीसाठी ही वास्तू बांधलेली असावी हे खरंच न पटण्यासारखं आहे. तर दूरवरच्या प्रदेशाचे अवलोकन करण्यासाठी ही वास्तू बांधली असावी असं संभवनीय आहे. शहरापासून साधारण ते 7 ते 8 किलोमीटर अंतरावर शहा डोंगर असून त्याची समुद्रसपाटीपासून उंची सुमारे 3080 फूट असून अहमदनगर शहरापासून सुमारे 900 फूट उंची असून इमारत 70 उंच फूट आहे. सध्या ही वास्तू 3 मजली असून आणखीही वर बांधण्याचे नियोजन होते असेच अनेक जाणकार सांगतात. या सर्व वर्णनावरून या ठिकाणावरून अहमदनगरच्या सुरक्षिततेसाठी, शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी तसेच दौलताबादपर्यंतचा मुलूख नजरेखाली आणण्याच्या उद्देशाने सलाबत खानाने ही वास्तू बांधली असावी असे तर्क लावले जातात. अंतर या वास्तूवरून जवळपास 30 किलोमीटरचा परिसर दृष्टीपथास पडतो. इमारत पूर्णतः दगडी असून विशिष्ट अशा काळ्या पाषाणाने तिचे बांधकाम करण्यात आले आहे.
ज्यामुळे ते आजही अतिशय भक्कम स्थितीत उभे आहे. सलाबत खानाचा मृत्यू 1590ला झाला, म्हणजेच तत्पूर्वीच ते वजीर असताना या वास्तूचे बांधकाम साधारण 1580च्या सुमारास झाले असावे. जवळजवळ 450 वर्षापूर्वीची ही वास्तू आजही उत्तम स्थितीत पाहून त्या काळातील बांधकामाच्या भक्कमतेची प्रचिती देते. ही वास्तू निजामशाही काळातील उत्कृष्ट बांधकाम शैलीचे स्मारकच म्हणावे लागेल. संपूर्ण दगडात बांधलेली ही वास्तू अष्टकोनी असून 3 मजली आहे. तीनही मजल्यावर आठही बाजूंना कमानी आहेत. दुसऱ्या व तिसऱ्या मजल्याच्या कमानीपुढे बसण्यासाठी सज्जा काढलेल्या आहेत. बाहेरील कमानींच्या समोर आतील बाजूसही कमानी आहेत. इमारतीची एकूण उंची 70 फूट आहे व पुढे आणखीही बांधकाम करण्याचा इरादा होता, हे वरील अपूर्ण बांधकामावरून लक्षात येतं. काही संशोधकांच्या मते वर घुमट बनविला जाणार होता. वरील मध्यभागास आतून गोलाकार घुमट आहे. छताच्या अगदी मधोमध झुंबर अडकवण्यासाठी कडी असून त्याच्या सभोवती दगडावर फूल कोरलेले आहेत. त्या फुलांच्या पुढे गोलाकार पद्धतीने दगडांची रचना अशी केलेली आहे की ते दगड त्या फुलाच्या विस्तारित केलेल्या पाकळ्या वाटतात. हा घुमट जमिनीपासून 70 फूट उंच असून त्याची रुंदी तळाला 12 फूट आहे. वर जाण्यास भिंतीतून जिने काढलेले आहेत. महालाखाली तळघरात 2 कबरी आहेत. त्यापैकी एक सलाबत खानाची तर दुसरी त्याच्या बायकोची आहे. सलाबत खानाच्या मृत्यूनंतर त्यास तेथे पुरण्यात आल्याचे पुरावे तत्कालीन ग्रंथात आढळून येतात. मात्र त्याच्या बायकोविषयी या ग्रंथात कुठेच उल्लेख नाही. छताला 2 झरोख्यांची अशी रचना आहे की सूर्योदयाच्या व सूर्यास्ताची किरणे बरोबर त्या कबरीवरती पडतात. वास्तूच्या बाहेरील या ऐतिहासिक वास्तूच्या बाहेरच्या मैदानात 2 कबरी पाहायला मिळतात. त्यापैकी एक सलाबत खानाच्या दुसऱ्या बायकोची तर दुसरी त्याच्या इनामदार कुत्र्याची आहे असं सांगितलं जातं. या वास्तूला चांदबीबीचा महाल असंही नाव असून ते का पडलं असावं याचंच कोडं इतिहासकारांना पडतं. तत्कालीन लेखकांनी मात्र कुठेही या वास्तूचा संबंध चांदबीबीशी जोडला नाही. तथापि परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी, शत्रूचा मागोवा घेण्यासाठी चांदबीबी येथे आलेली असावी.
आज आपण अशा पद्धतीने मंडळी अहमदनगरच्या इतिहासातील अत्यंत एक गौरवशाली अशी ही वास्तू, अहमदनगर अर्थातच अहिल्यानगरच्या इतिहासात गौरवशाली इतिहासात ज्या वास्तूला फार मोठा मान आहे आणि हा चांदबिबीचा महाल फक्त नगरच नव्हे तर इथं महाराष्ट्रातले लोक येतात. लवकरच भेटूया एक नवा ऐतिहासिक व्हिडिओ घेऊन. तुर्तास धन्यवाद.